Audio Jungle.
नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
सेवालाल महाराज की जय! सेवालाल महाराज की जय!
संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त 55 रक्तदात्यांनी केले रक्तदान. सहयाद्री हॉटेल, कळंब रोड, लातूर येथे मित्र परिवाराच्या वतीने आणि माऊली ब्लड सेंटर लातूरच्या सहकार्याने बंजारा समाजाचे दैवत संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त 16 फेब्रुवारी रोजी भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात सायंकाळपर्यंत 55 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिराला सकाळपासूनच उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विलास चव्हाण, कृष्णा राठोड, सागर राठोड, हरंगुळ बुद्रुकचे ग्रामपंचायत सदस्य प्रभू राठोड, ज्योती राठोड, बालाजी राठोड, नागनाथ राठोड, मनोज राठोड आदींसह 55 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी माऊली ब्लड सेंटरच्या रोहिणी कातळे, ऐश्वर्या वाघमारे, आरती कांबळे, अनामिका कांबळे या कर्मचाऱ्यांनी रक्तसंकलनाचे काम केले. यावेळी वरंटीचे सरपंच पवन जाधव, नाईक प्रतिष्ठानचे मनोज राठोड, नागनाथ लक्ष्मण राठोड, शिक्षक भारतीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब राठोड, हरंगुळ ग्रामपंचायतचे सदस्य प्रभू राठोड, विशाल आडे, विष्णू राठोड, कृष्णा राठोड आदींची प्रमुख उपस्थिती होती. तर हे शिबिर यशस्वी करण्यासाठी अतुल राठोड, ओमराजे राठोड, शुभम राठोड, दीपक पवार, आतिश राठोड, चेतन राठोड, बाळू गायकवाड आदी मित्र परिवाराने परिश्रम घेतले.